आणि त्रास कधीपासून होता आपल्याला?
एक वर्ष.
काय काय त्रास होता?
चाललं की मुंग्या येतात इथं.
एका ट्रीटमेंट मध्ये किती चांगलं वाटतंय?
मुंग्या तर बंद झाल्या. असं पाय सोडलं का मुंग्या येतात.
मुंग्या बंद झाल्या. हा. बर बर नाही ते.
आता येईल.
आणि त्रास कधीपासून होता आपल्याला?
एक वर्ष.
एक वर्षापासून होता. काय काय त्रास होता?
इथून हे मुंग्या येतात.
मोठ्याने सांगा.
ते चाललं की मुंग्या येतात इथं.
दोन्ही पाय चालताना मुंग्या येत होते, बरोबर आहे.
मुंग्या.
आता आपण एक ट्रीटमेंट केली, एका ट्रीटमेंट मध्ये किती चांगलं वाटतंय?
मुंग्या तर बंद झाल्या. असं पाय सोडलं का मुंग्या येतात.
मुंग्या बंद झाल्या. हा. बर बर नाही ते यायला आता.
आता येईल.
बर. आणि तुम्ही कुठून आलात?
लांब झाला औसा तालुका.
औषध तालुक्यातून आलात, लांब जाण्या. ओके.